Solapur Loksabha मतदारसंघातून माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या विरोधात भाजपाकडून जयसिद्धेश्वर शिवाचार्य महाराज यांनाच उभे केले जाणार आहे. महाराजांच्या स्वीय सहाय्यकांनी उमेदवारी अर्ज देखील घेतला असून भाजपाकडून आता फक्त नावाची घोषणा बाकी राहिली आहे. आजचा मीडिया हा बिकाऊ आहे. प्रत्येक वर्तमानपत्र, चॅनल मोदींनी विकत घेतल्यामुळे तुमच्यासमोर खोटं पसरवलं जात आहे असा आरोप प्रणिती शिंदे यांनी केलाय. त्या पंढरपूर तालुक्यातील कासेगावच्या सभेत बोलत होत्या. माढा लोकसभा मतदारसंघातून विद्यमान खासदार विजयसिंग मोहिते पाटील यांनाच पुन्हा उमेदवारी दिली होती. विजयसिंग मोहिते पाटील हे ज्येष्ठ असून लोकसभेत त्यांची गरज आहे. त्यासाठी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्यासह पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांनी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी फोन स्विच ऑफ ठेवत आपला निर्णय घेतला असा खुलासा राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी गुरुवारी केला. Solapur लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज भरण्यासाठी अवघे 5 दिवस असताना देखील Solapur जिल्हा प्रशासनानं योग्य ती तयारी न केल्यामुळे निवडणूक निरीक्षक अभय गुप्ता यांनी जिल्हाधिकाऱ्यांसह सर्वच वरिष्ठ अधिकाऱ्यांना चांगलेच फैलावर घेतले. धुलिवंदनानिमित्त चौपाड येथील बालाजी मंदिरातून गुरुवारी सायंकाळी रंगगाड्यांची मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये राजपूत समाजबांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. विविध पारंपरिक गीते सादर करीत एकमेकांच्या अंगावर रंगाची मुक्त उधळण यावेळी करण्यात आली. 2019च्या सार्वत्रिक निवडणुकीतील प्रचाराचा शुभारंभ पंतप्रधान नरेंद्र Modi हे वर्धेतून करणार असून 28 मार्चला त्यांच्या जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. 2013मध्ये भारतीय क्रिकेट विश्वाला हादरवणाऱ्या IPL fixing प्रकरणावर भारताचा माजी कर्णधार महेंद्रसिंग धोनी यानं मौन सोडलं आहे. धोनीनं 5 वर्षानंतर IPL फिक्सिंगवर आपली व्यथा मांडली आहे. IPL fixing प्रकरणानं प्रचंड निराश झालो होतो, तो जीवनातील सर्वात वाईट काळ होता. यात खेळाडूंची काय चूक होती असा सवाल धोनीनं केला आहे. भारत पाकिस्तान दरम्यान कोणत्याही प्रकारचा तणाव निर्माण होऊ नये यासाठी पाकिस्ताननं दहशतवादी संघटनांवर कठोर कारवाई करावी असं अमेरिकेनं पाकिस्तानला बजावले आहे. तसेच पुन्हा जर हिंदुस्थानवर दहशतवादी हल्ला केला तर परिस्थिती कठीण होईल असा गर्भित इशाराही या अधिकाऱ्यानं पाकिस्तानला दिला आहे. Kantilal Bhate real estate consultancy presents Ruchika agency. जागा देणे घेणे, प्लॉट खरेदी विक्री, फ्लॅट, दुकान भाड्याने देणे घेणे अत्यंत विश्वसनीयरित्या कमिशन तत्वावर करून मिळेल. 2 BHK, 1 BHK, 3 BHK flat भाड्याने उपलब्ध आहेत. 7/12 उतारा काढणे, जागेवर नाव नोंदणी करणे, वारस नोंद करणे, विभागणी करणे, मोजणी करणे, मृत्यूपत्र तयार करणे, सर्व प्रकारचे पेपरवर्क करणे, रेशन कार्ड संबंधित सर्व कामे करून मिळतील. शॉप ॲक्ट लायसन्स काढून देणे, मॅरेज सर्टिफिकेट काढून देणे इत्यादी सर्व कामे करून मिळतील. संपर्क अंजली मालाणी 8805314991 आणि 9960833767. पत्ता विजयराज टॉवर, शिंदे चौक, राज फर्निचरच्या मागे, नवी पेठ, Solapur.
Yes news Marathi आता मोबाईल ॲपवर. News web portal, YouTube, फेसबुकच्या सर्व बातम्या एकाच ठिकाणी. 71,000हून अधिक सबस्क्रायबर्स, 1 कोटी 45 लाखांवर हिट्स असणारे येस न्यूज मराठीचे मोबाईल ॲप आजच प्ले स्टोअरमधून डाउनलोड करा.